Hello friends, good morning. So आजचा व्लॉग बनवायचं कारण असं की आज आमच्याकडे पाहुणे आले, आमच्या नणंदबाई. तर ओजस काय करतोय? हे बघ, हे सुजाता अक्का आहे, हे शनूचे पप्पा फिश कटिंग करताय आणि ह्या आहेत आमच्या करुणामाई.
आम्ही खाऊन घातलेला आहे, फिश कटिंग करताय. आम्ही ऊन खातोय. ऊन खातोय.
आणि ओजस काय करतोय? चिकू काय करतोय?
ओजू हाय कर, ओजू हाय कर, कॅमेऱ्यात हाय कर, असं कर.
हाय, असं कर, असं कर. आम्ही फिश खाणार आहे ना, फिश फिश खाणार आहे.
सो आता वाम पण आणली आहे आणि फिश पण आणले ओजस त्यांच्यासाठी, सलोनीसाठी. सो let's go. आता आम्ही काय काय करतो दिवसभर. क्लासला गेलेली होती, आता आली आहे आणि थोडी थंडी वाजते म्हणून झोपलेली आहे. फिश खाणार आहे का शनू तो? Fry fish. इथे वाम पण आणली आहे आणि मी आता भाजीला फोडणी देते.
बापरे. थांब, थांब, थांब. थांब रे, इकडून पण पाणी आहे, इकडे पाणी.
आम्ही बाहेर मॅट वगैरे सर्व धुतली, कामं वगैरे झाले आणि पप्पा पण आलेले होते. तो ओजस पप्पांसोबत खेळत होता. खूप वेळ मस्ती केली त्यांनी दोघांनी. इथे मम्मी आणि सुजाता अक्का नॉनव्हेज खात नाही, तर त्यांनी त्यांच्यासाठी व्हेज केलेलं होतं आणि त्यांना त्या दोघीजणी आधी जेवायला बसल्या, त्यानंतर आम्ही नॉनव्हेजवाले बसलो. गाईज, आता आम्ही थोडंसं बाहेर फिरायला चाललोय.
कुठं फिरायला, जुन्या आठवणी ताज्या करायला. आणि चला लिफ्ट.
आम्ही थोडंसं बाहेर जाऊन आणि मम्मीकडे जेवायला सांगितलेलं होतं, तर तिकडं जाणार आहे. सो इथे आम्ही मम्मीच्या घरी पोहोचलोय. व्हेज वा व्हेजवाल्यांसाठी म्हणजे मम्मीसाठी आणि अक्कांसाठी खिचडी टाकली खूड मिरचीची आणि आम्ही नॉनव्हेजवाल्यांनी बॉईल एग केले.
पीस पाहूया आता काय आणलं.
काय आहे त्याच्यात?
पीस बी आणू शकता चिकनचे पप्पा.
चिकू काय बेटा याच्यात? नाही ग, चिकन चिकन सिझलर आहे त्याच्यात.
बिर्याणी
काय खातोय ओजू?
फेवरेट चिकन सिझलर आहे पप्पांचं.
व्यवस्थित पकड.
सिझलर, चिकन सिझलर आवडीचे.
यम्मी का ओजू?
खूप जबरदस्त टेस्ट मम्मा. यम्मी यम्मी ते नाही yummy.
One two three असं म्हण.
Hello hello one two three four five two eleven
तू one two three one two परत वन टू थ्री. मम्मी म्हण.
नाही
हाय मम्मी कर. हाय मम्मी. पप्पा म्हण, पप्पा हसत पाहिजे तेवढा.
जेवण वगैरे झाले आणि छानपैकी बाहेर शेकोटी केली आम्ही. थंडी खूप वाजत होती. तर इथे ओजस खेळतोय. मस्त छान बसलो होतो सर्वजण. आणि इथे पप्पांच्या घरी जे नारळाचं झाड लावलेलं होतं ते झाड कट केलं, तर त्याचे ते छोटे छोटे तुकडे पडलेले आहेत आणि त्याच्यापासून आम्ही काहीतरी क्रिएटिव्ह बनवणार आहे. आणि इथे पॅराशूट उडवला आम्ही. ओजसला आणि सलोनीला खूप आनंद वाटत होता आणि खूप छान वाटत होतं. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.